तर चला आता आम्ही निघाले बघा जेजुरीसाठी, पण त्या अगोदर आम्ही जाणार आहे गणपतीच्या मंदिरात आणि राम मंदिरात. तर चला आज आहे रामनवमी, तर रामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता मम्मी जाणार आहे गाडीवर, कारण तुम्हाला तर माहितीच आहे तिची प्रॉब्लेम. तर मम्मीला होतात बघा उलट्या आणि आईला पण होत्या, तर पण आई जाणार आहे तर झोपून. आणि बघा ऋषी आलाय बघा इकडं. तर चला घराला कुलूप वगैरे लावले आणि निघाले आता. शंभू काय झालं? हा तर चला आता पप्पा मी जाणार आहे गाडीत आणि सागर दादावर जाणार आहे मम्मा.
जाऊ का
चला
ताशा?
हम्म जा बस.
गाडी बंद
चालू केलंय त्यांनी.
शूटिंग
दिलेले. आणि हे बघा असे झेंडे वगैरे.
चला आता गाडी लावली पार्किंगला आणि आई आणि ऋषी पण आले बघा, पण मम्मी आणि सागर दादा कुठे आहेत काय माहिती आणखी. आम्ही पोहोचलो बघा राम मंदिरात. तर चला आलोय बघा इकडं, ऋषी पण आलाय आणि आई पण आली. तर चला तुम्हाला दाखवते इकडं जुनं राम मंदिर आहे बघा, हे किती मस्त आहे तिकडं.
का माझ्या पाया पाय देते?
तू माझ्या पाया पाय दिला, मी नाही. वाव किती मस्त आहे. गर्दी बघा इथं बघा, बेल वगैरे. तर बघा आपण मंदिराच्या मागणं आलोय येडा मारून. तर इकडे बघा तर दत्त येतं आणि इकडे बघा आता विषय काय झाला माहितीये का, आम्हाला कळले ऍक्च्युली ही राम मंदिर नाही महादेवाचं मंदिर आहे.
राम मंदिर नाही तरी म्हणलं राम लक्ष्मण सीता आतमध्ये कुठंच दिसले नाही. तर महादेवाचंच मंदिर आहे.
हा महादेवाची पिंड वगैरे आहे. तर असू द्या, चला दर्शन झालं.
हा घ्या बसच.
तर चला आता प्रसाद घ्यायला बसू आणि इथनं जायचं आता जेजुरीला.
फोटो काढ ना.
तर बघा आता प्रसादाला बसलो इथं,
ज्याला खायचं ते खायचं, फक्त त्याला नाही खायचं ते नाही खायचं.
कोणतरी आले आपल्याला इथं बघा. आता बसलोय आम्ही जेवायला. इकडे बघा सांबर भात आहे, बुंदी आहे मस्तपैकी. चला आता इथनं प्रसाद वगैरे घेऊन चाललो आम्ही दुसऱ्या मंदिरात. आम्ही चाललो राम मंदिरात. तिकडे बघा सगळे आले तर, आणि मागाशी होतो महादेव. इकडे बघा किती फटाकडे फोडलेत, धुरू सगळा.
जय
जय श्रीराम.
देवाची
जय श्रीराम.
अरे वाव, हे अयोध्याचं मंदिर आहे बघा,
हा हा काढा काढा फोटो काढा मंदिरात.
किती मस्त आहे.
वरती पुरे.
जय श्रीराम.
कसं घेतलं आमचे? हो, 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 हो.
कसलं भारी आहे. जय श्रीराम. पाडन त्या
प्रसाद भेटलेला आहे आम्हाला.
प्रसाद.
ऐक की.
हो बाबू, <laughs> पायातच वाजत बाबा.
हो, लय घाबरली. तिकडं सगळं सजवलेलं दिसतंय.
राम सिया. फॅन्स भेटले, फॅन्स. हे बघा एवढं मोठं मंदिर आहे बघा, इथं देव आहे ह्या आतमध्ये. कवट आणि इकडे बघा बोर येतं. तर आता घेतलं बघा पेरू. हो इकडे बघा पेरू घेतलाय. इथं सगळं असं रस्त्याला विकायला बघा. तर मम्मी
हा
ते माझ्यापासून दिलंय तिला.
पिऊ खाते का? <laughs> मम्मी आली आमच्या बरोबर चक्क आज गाडीत आली बघा. सागर दादा गेला आईला सोडवायला, कारण आईला काही जमत नाही गाडीत, त्यामुळं.
गाडीमध्ये आले इतक्या लांब.
हा बारामतीपासून माळगाव पर्यंत आहे. माळगाव आहे बघा, आता दहा किलोमीटर मोरगाव आहे.
मोरगाव राहिला दहा किलोमीटर.
इथं बघा सगळं गावरान आहे हे.
पेरू खायचा तुला?
एव- एवढं घेतलं बघा बोर आणि कवटं घेतलं. तर तर चला जाऊ आपण मोरगावला. आता हे घेतलंय मी खायला.
हे असंच नाही घेतात.
इकडे बघा गाडी पार्क केली. तर बघा आम्ही थांबलो मोरगावच्या अलीकड, कारण सागर दादा काय आला नाही आणि मम्मीला इथनं पुढं काय जमायचं नाही. <laughs> पेरून वगैरे खाल्लंय.
बोरण पेरून हे खाल्ले.
हो ही पेरू मागते मला मग धरणं.
कुठलं बोर खाल्लं?
इथं गुतलो होतो.
ही बघा किती मोठं
किती किती विकत घेतली बोर आहे तर किती बोर आहे त्या बोरी खाली.
हे सगळं बोरे झाड आहे बघा, आणि लय बोर आले त्याला.
हो खाली पडले हो.
हम्म तिकडं विकायला होते बघा. तर आता थांबले बघा इथं.
इथलेच आहेत, असलेच आहेत की.
किती पिकल्यात ही पिवळ्या.
पिवड्या जवळ मी दिसते तवर बघत होती माग.
हम्म चला जाईल मम्मी. अय पिवड्या काय अयो पिहू भाऊ.
बाऊ.
इकडे बघा आम्ही थांबलोय बघा इकडं ना नाश्ता करायला. तिकडं बघा कुरकुरे घेतल्या तेवढी आणि यांनी पण खाल्ली बघा. इकडे बघा भडंग घेतली. इकडं कृष्णा पितोय बघा स्लाइस थंडा. आणि इकडे हिचाच खेळ चालू आहे मग पण. <laughs> तर चला आई चला, पी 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 सखी चला. इथं बघा एवढं घेतलं खाल्लं वगैरे. आता निघतो मोरगावला. बोरं पडतात बघा.
फायनली आम्ही मंदिरात आलोय बघा इथं मोरगाव मध्ये. आणि स्वीटी पाणता त्या पूजा ही अजून गाडी पार्किंग करते, तर अजून काय आली नाही, तर आम्ही इथं वाट बघत बसलोय त्यांची. ते आले की मग मंदिरात जायचं दर्शनासाठी. हे बघितलं का आताशी आले तर, हा तिकडूनच आल्या ते. चला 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 चला, आम्ही तुमची वाट बघत बसलोय इथं किती वेळ झालं. हे पिवड्या, हा हा ए, ए, थांबा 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 थांबा.
होय, तिथं लिहिलंय स्व इच्छेने पैसे द्यावे.
हा आली का नाही पिवड्या? आताशी आली या. आम्ही किती वेळ झालं वाट बघत बसलो या. हाय ग पिलू.
पिहू
शूटिंग कसं घेते? मी घेते ना.
हा घेतो ना कृष्णा, आम्ही तुमची वाट बघत बसलोय माहितीये का?
चला आता पोहोचलोय मोरगाव मध्ये. पिवड्याला पिवड्याला घंटी वाजवायला
अयो वाजवली का नाही? वाजवायची का
नको, भीती वाटते.
आता नको. हा तिथं बघ आलं म्हणा आलं. काय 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 मी पाया पडते दोन्ही हाताने. हो मी करते तसं. हा पडा पाया पडा पडा. हा दोन्ही हात लावून. चला झालं, चांगलं दर्शन झालं. चला देवदर्शन हे चांगलं झालेलं आहे. आता गर्दी जास्त नव्हती त्याच्यामुळे मस्त असं.
आजी आजी तुझी.
आय लावला.
हो.
झालं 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 झालं. ओके.
वाव वाव वाव. हो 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 हो. पैसा पैसा धर, पैसा दे काकाला, दे थांबला काकाला तर बा.
धरा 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 द्या काकांना द्या. हे घ्या हो, घ्या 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 घ्या.
हा ए पडल पडल पडल, उचल उचल उचल. पिवळे पिवळेच्या हातात दे, पिवळेच्या हातात दे. पिव पिव काकाला द्या. हे रडते ते. ते बघ
पूजन लावलं का?
पूजा नाही, कुठे गेली पूजा? पूजा पूजा तुला लावायचं का?
लाव. कसलं भारी भारी मूर्ती आहेत ना. मॅडम पिवड्या घ्यायच्या आपल्याला, घ्यायच्या हे असा फुलं वरची वरची आहे जास्वंदीची.
येळकोट येळकोट जय मल्हार.